त्रिमूर्ती चौक, उंटवाडी, मधुरा टॉवर अपार्टमेंट या ठिकाणी मध्यरात्रीच्या सुमारास चोरट्यांनी मोबाईलवर डल्ला मारल्याची घटना घडली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार विशाल भदाने यांच्या मालकीचे S S enterprises mobile shop नावाचे शॉप आहे. नेहमीप्रमाणे ते आपले दुकान बंद करून घरी गेले व सकाळी दुकान उघडण्यासाठी आले असता दुकानाचे शटर तुटलेले दिसल्याचे त्यांच्या लक्षात आले. त्यांनी अंबड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यासाठी धाव घेतली. त्यानंतर अंबड पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी व अधिकारी घटनास्थळी येऊन पाहणी केली असता त्यामध्ये वेगवेगळ्या कंपनीचे महागडे मोबाईल तसेच काही रोख रक्कम चोरून नेल्याचा प्रकार लक्षात आला.
माझं सकाळी दुकान उघडलं मी, तर शटर तोडलेलं होतं. मध्ये गेलो तर बघितलेलं सगळं अस्ताव्यस्त होतं. सामान पण सगळं चोरीला गेले, बरीचशी कॅश पण गेलेली माझी.
तरी क- कितीची चोरी झाली, काय वाटतं तुम्हाला? किती मोबाईल गेले?
साधारणतः सात आठ लाखाच्या आसपासचा माल गेलेला आहे माझा.
किती मोबाईल होते तुम्ही?
दीडशे प्लस मोबाईल होते, दीडशे पावणे दोनशे.
आणि किती वा
कुठल्या कुठल्या कंपनीचे काय?
मिक्समध्ये होते सगळं. माझं ॲक्च्युली होलसेलचं काम चालतं, त्याच्यामुळं तेवढा माल असतो माझ्याकडे बल्कमध्ये, क्वांटिटीमध्ये.
ते तक्रार दिली का?
तक्रार दिली, तिथं लिगल जेवढे I M E I number होते ते नंबर पण मी पोलिसांना दिलेले आहे.
आणि कधी लक्षात आलं तुम्ही?
सकाळी रेग्युलर टायमात जेव्हा शॉप उघडायला आलो त्याच वेळेस लक्षात आलं माझ्या.
काय म्हणजे काय काय तोडलेलं होतं काय?
शटरचं लॉक तोडलेलं होतं आणि आपलं हे जे इंटरचं इंटरनल लॉक असतं ना, ते एक तोडलेलं होतं त्यांनी.
सात ते आठ लाखाचे दीडशे ते दोनशे मोबाईल चोरी गेल्याचे म्हटले आहे. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पुढील तपास अंबड पोलीस करीत आहे. NCN News साठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.